नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बदलले जाणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. नेमक्या कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी आहे हे सविस्तर जाणून घेण्याकरता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, 2025 हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरत आहे. या वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी मागणी मान्य केली आहे. 16 जानेवारी 2025 रोजी केंद्रातील सरकारकडून आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. खरे तर आठव्या वेतन आयोगाची मागणी गेल्या अनेक महिन्यापासून केली जात होती, मात्र गेल्या वर्षी या मागणीने सर्वात जास्त जोर पकडला. अखेरकार आठव्या वेतन आयोगाची मागणी आता मान्य झाली असून अशातच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर आठव्या वेतन आयोगासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांची आणखी एक मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे. दरम्यान आता केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार की कमी होणार या संदर्भात सरकारकडून महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. काय आहे डिटेल्स पहा मित्रांनो. खरे तर गेल्या काही वर्षापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सेवानिवृत्तीचे वय चेंज होणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. याबाबत वेगवेगळ्या चर्चा देखील सुरू असतात. वास्तविक शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या काही सरकारी कर्मचाऱ्यांना अधिक काळ नोकरी करायची असते, तर काही सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेच्या आधी सेवानिवृत्ती घ्यायची असते. यामुळे सरकारच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय चेंज करण्याबाबत काही निर्णय घेतला जाणार आहे का असा सवाल उपस्थित होणे स्वाभाविक आहे. पण आता यावर सरकारने आपली भूमिका सुद्धा क्लिअर केली आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की वरिष्ठ सभागृहातील म्हणजेच राज्यसभेतील खासदार तेजवीर सिंह यांनी सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाच्या बाबत प्रश्न उपस्थित केला होता. काय होता प्रश्न पहा मित्रांनो. त्यांनी सरकारला विचारले होते की केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयोमर्यादेत बदल होणार आहे का? दरम्यान याच प्रश्नाच्या उत्तरात सरकारकडून सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयोमर्यादात बदलण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सध्या जे आहे तेच पुढे कायम राहणार आहे. जर काही केंद्रीय कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीचे वय ओलांडल्यानंतरही सेवा देण्याची इच्छा व्यक्त केली तर अशा कर्मचाऱ्यांना अतिरिक्त काळ नोकरीत ठेवता येऊ शकते का? म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाऊ शकते का असाही प्रश्न उपस्थित होत होता. दरम्यान यावर उत्तर देताना केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत केंद्रातील सरकार सध्या तरी कोणताच विचार करत नसल्याचे म्हटले आहे. तसेच सरकारने हे देखील स्पष्ट केले आहे की सेवानिवृत्तीच्या वयाच्या बाबत सध्या जे नियम आहेत त्या नियमात सरकारकडून कोणताच बदल केला जाणार नाही.
वेळेआधी निवृत्त होता येणार का तेही पहा मित्रांनो. तथापि सध्या नियमानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेच्या आधी सेवानिवृत्त होता येणार आहे. मात्र यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांना नियमांचे पालन करावे लागणार आहे. अटी आणि शर्तीच्या अधीन राहून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेच्या आधी निवृत्ती घेता येणार आहे. आम्ही आपल्या माहितीसाठी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षे इतके आहे. मात्र काही कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट परिस्थितीमध्ये वेळेच्या आधीच सेवानिवृत्त होण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला जातो. मात्र यासाठी साहजिकच काही अटींचे पालन करावे लागते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.